नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जर याच्या तुम्ही आधीचे भाग ऐकले नसाल तर स्टोरीट्यूब या मराठी चॅनलवर प्लेलिस्टमध्ये सर्व भाग अपलोड आहेत, ते तुम्ही ऐकू शकता. आणि रोज बाजींद कथा ऐकण्यासाठी संध्याकाळी ठीक 7:15 आपल्या या चॅनलवर नवीन भाग प्रक्षेपित होतात. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचे येणारे भाग याच चॅनलवर प्रक्षेपित होणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. दरम्यान मराठ्यांनी यशवंतमाचीच्या पूर्वेकडून हल्ला चढवत पूर्ववेस कब्जात घेतली. मराठ्यांच्या त्या निकराच्या लढ्यात अग्रभागी स्वतः वस्ताद काका नेतृत्व करत होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव या घोषणांनी रायगडचे खोरे दुमदुमून गेले होते. भगव्या जरीपटक्याचे निशाण हिंदोळे घेत शिर्क्यांच्या काळजात घुसत होते. राजे यसाजीरावांनी घोडदलाला आज्ञा केली व ते सुद्धा काळभैरवाच्या नावानं चांग भलं हे आरोळी देत मराठ्यांच्या फौजेवर तुटून पडले. तलवारीच्या खणखणाटाने यशवंतमाची हादरून गेली होती. कमजोर योद्धे गतप्राण होत होते. वीरांचे तांडव सुरू होते. इतक्यात मराठ्यांच्या एक जांभियाचा गोळा फिरवणाऱ्या बहादराने राजा यसाजीरावांच्या रोखाने गोळा फिरवला. सुदर्शन फिरावे तसा तो गोळा सुसाट वेगाने राजा यसाजीरावांच्या छातीवर येऊन आदळला. घाव वर्मी बसल्याने प्रचंड तडाख्याने राजा यसाजीराव घोड्यावरून खाली पडले. शिर्क्यांची फौज ते चित्र पाहून भयभीत झाली. घोडदळ मागे फिरू लागले. हे पाहताच मराठ्यांच्या फौजेला अवसान शिरले. तुफान कत्तल करत ते पुढे सरकू लागले. घोड्यावरून पडलेल्या येसाजीरावांना काही अंगरक्षकाने उचलून सावध केले. ते शुद्धीवर आले, पण समोर शिर्क्यांची पिछेहाट पाहताच ते जखमी अवस्थेत पुन्हा घोड्यावर स्वार झाले. पण गोळ्याच्या प्रहाराने त्यांना शुद्ध टिकवणे कठीण जात होते. मराठ्यांनी जवळपास शिर्क्यांच्या फौजेला कोंडीत आणले होते. आजवर अजिंक्य असलेली यशवंतमाची आज मराठे जिंकणार अशी लक्षणे दिसू लागली. दूरवर यशवंतमाचीच्या राजे यसाजीरावांच्या वाड्यातून साहू हे सारे पाहत होती. इतक्यात वाड्याच्या मागे असलेल्या ताळमीतून काळभैरवाच्या नावानं चांग भलंच्या आरोळ्या उठल्या. राजे यसाजीरावांच्या पदरी असलेले निष्ठावंत 100-200 पैलवान युद्ध पोशाख घालून दौडत युद्धभूमीकडे धावत आले. त्यांचा मोरक्या होता एक धिप्पाड पैलवान. दुरूनच साहूने त्याला मोरक्याला ओळखले होते. भीमा जाधव. खंडेरायने यशवंतमाचीच्या यात्रेत चीत करून सपशेल पराभव केलेला राजे यसाजीरावांच्या खाजगीतील मल्ल. पराभवाचे उट्टे मातृभूमीचे रक्षण करून काढण्याच्या मनसुब्याने त्वेषाने बाहेर पडला होता. ते 100-200 पैलवानांचे टाळक्या हातात तलवारी भाले घेऊन मराठ्यांच्या हल्ल्याला प्रतिकार करावयास दौडू लागले. मजल दरमजल करत धुळीचे लोट उडवत त्या पैलवानांची पहिली टक्कर निकराची दिली.
पैलवानी घाव वाया जातच नव्हता. ज्यावर पडेल त्याची खांडोळी होत होती. एक एक पैलवान धादा धारकरी कापू लागला. घोड्यासकट योद्ध्यांना उचलून आपटू लागला. जणू महाभारतात घटोत्कचाने जसा संहार पांडवसेनेचा मांडला होता तसाच संहार त्या शिर्क्यांच्या नेकजात पैलवानांनी मराठ्यांच्या सेनेविरुद्ध मांडला होता. आता थांबण्यात राम नव्हता. थांबलो तर जीव जाणार. झाले. इशारतीची कर्णे वाजू लागली. विजयाची माळ गळ्यात पडता पडता भीमाने ती हिसका मारून आपल्या हाती घेतली होती. पुढे पळणाऱ्या फौजेची त्रेधा टिपीट पाहत राजा शिर्के व पैलवानांची फौज उभी होती. भीमाने डोक्याला चढवलेले शिरस्त्राण उतरवले आणि राजे येसाजीरावांच्या समोर येऊन मुजरा केला. राजे निहायत खुश झाले. ते बोलले, भीमा, अरे तू आज धावून आला नसतास तर शिर्क्यांची आबरू, परंपरा सर्व काही मोडीत निघाले असते, संपले असते सारे. असे म्हणत त्यांनी भीमाला मिठी मारली. पण छातीवरील आघाताने त्याच्या मिठीत मूर्छित येऊन राजे येसाजीराव पडले. सारे सैन्य राजे येसाजींना घेऊन वाड्याकडे जाऊ लागले. एक योद्धा मात्र जाणीवपूर्वक मागे उभा होता. त्याचे बळदंड बाहू घामाने डबडबले होते. हातातील नंगी समशेर रक्ताने निथळत होती. त्या रक्ताकडे पाहत त्या वीराच्या डोळ्यात अश्रू तळाले होते. त्याने डोक्याला घातलेले शिरस्त्राण काढले व एकवर भरल्या नेत्रांनी त्या पळणाऱ्या सेनेला पाहू लागला आणि पुन्हा यशवंत माचीकडे वळला. ओळखले का? जंगल लाट उंच झाडावर हिरव्या पाल्याच्या झालर अडकवून हेरगिरी करणाऱ्या शिवछत्रपतींच्या निशान बहारदार हिजीबने ओळखले तो वीर कोण आहे ते. खंडेराय. होय, खंडेराय सरदेसाई, ज्यांनी बहिर्जीच्या खांद्याला खांदा लावून अनेक युद्धात महाराजांना यश मिळवून दिले होते. तो स्वराज्याचा गुप्तहेर, बहिर्जींचा उजवा हात, स्वराज्याशी फितूर झाला होता तो आज. आपल्याच बांधवांची कत्तल उडवून तो अजूनही यशवंत माचीत होता. विजेच्या वेगाने ही खबर दस्तूरखुद्द बहिर्जी नायकांच्या कानी पोचली. कानात उकळते तेल ओतल्यासारखे झाले त्यांना. डोळ्यात पश्चाताप उतरला होता. रायगड परिसरात एका गुप्त ठिकाणी हजारो मावळ्यांच्या पुढे बहिर्जी बसले होते आणि हेजीब खंडेरायाच्या कत्तलीचे वर्णन करत होता. समोर वस्ताद काका मान खाली घालून सर्व ऐकत होते. वा काका, चांगले शिक्षण दिले तुम्ही तुमच्या पठ्ठ्याला, बहिर्जी नाईक ओरडले. सारी सेना भीतीने कापू लागली. बहिर्जींचा राग काय आहे सर्वांना ठाऊक होते. आजवर शेकडो जीवघेण्या मोहिमा करून मेलेली माझी नजर खंड्यासारख्या फितुराला कधी ओळखू शकली नाही याचा मला पश्चाताप होतोय. उद्याचा दिवस मावळाच्या आत स्वराज्याचा गद्दार आणि दिमाखाने महाराजांशी वैर करणारी यशवंत माची जर स्वराज्यात आली नाही तर तुमच्यापैकी एकाने सुद्धा मराठेशाहीचे नाव घेऊ नका. खंडूच्या जीवावर मोठ्या विश्वासाने माझी जीप लवलवली होती की यशवंत माची एका महिन्यात स्वराज्यात येईल म्हणून. आज महिना होत आला तर पदरात काय पडले? अपयश, कत्तल आणि गद्दारी.
मी जातीने उद्या माचीवर हल्ला करणार आहे. इतक्यात समोर उभे असलेले वस्ताद काका धावत समोर आले. त्यांनी बहिर्जींच्या पायाला मिठी मारली. ते बोलले, नाईक, आम्ही जिवंत असताना तुम्ही मोहिमेवर जाणार? मराठेशाही शेण घालेल तोंडात. महाराज कधीही माफ करणार नाहीत. आजवरची माझी नोकरी रजू धरावी आणि मला मात्र अखेरची संधी द्यावी. शिकस्त करून माची स्वराज्यात घेऊन येईन, नाहीतर हे तोंड परत कधीही तुम्हाला दाखवणार नाही. वस्ताद काकांच्या डोळ्यातील आग पाहून नाईकांनी त्यांना उठवले आणि ते बोलू लागले, काका माफ करा मला, मी जहाळ बोललो, पण आज मराठ्यांचा धाक अवघ्या पातशाहीला आहे, कारण महाराज दिलेला शब्द पाळतात. जर शब्द पाळू शकत नसेल तर तो मराठा नव्हे. उद्या सायंकाळपर्यंत वाट बघू, नाहीतर शिर्क्यांची शिबंदी पांगू अथवा न पांगू आपल्या तलवारी यशवंत माचीवर वळल्या पाहिजेत, ज्याचे नेतृत्व मी स्वतः करणार. जय भवानी. करा करा पावले टाकत नाईक निघून गेले. इकडे यशवंत माचीवर आनंदी आनंद होता. भीमा जाधव माचीचा खरा नायक ठरला होता. राजे यसाजीरावांना शुद्ध आली होती. त्यांनी भीमाला बोलवून घेतले. सारा दरबार भीमावर कौतुकाचा वर्षाव करत होता. राजे बोलले, भीमा, आज तुझ्या पराक्रमामुळे यशवंत माचीची अब्रू वाचली बघ. बोल, डोंगरा एवढे उपकार आहेत तुझे माझ्यावर, काय देऊ तुला? धीर गंभीर मात्र मुत्सद्दी मुद्रेत उभा असणारा भीमा शांत उभा होता. राजे मोठ्या आवाजात गरजले, आजपासून मी शिर्क्यांच्या सेनेचे सेनापती पद भीमाला बहाल करत आहे. हे ऐकताच सारी यशवंत माची भीमावर फुले टाकू लागली. बोल भीमा, अजून काय हवे तुला? भीमा शांतपणे पुढे आला. राजे यसाजीरावांना मुजरा केला व बोलू लागला, राजे, जेव्हापासून तारुण्यात पदार्पण करून प्रेम म्हणजे काय समजले आहे, माझ्या मनात, बुद्धीत, श्वासात एक मुलगी आहे, सावित्री. राजे, मला जर काय द्यायचे असेल तर साऊचा हात द्या. माझ्या प्राणापेक्षा जास्त मी तिला जपीन. हे ऐकताच वरच्या मजल्यावर स्त्रियांच्यात उभी असलेली सावित्रीच्या हृदयाचे ठोके वाढले. डोळ्यात आग उतरली. ती बेभान होऊन भीमाकडे पाहू लागली व दुसऱ्या क्षणात निघून गेली. राजे यसाजीरावांना भीमाला काय उत्तर द्यावे समजेना. ते बोलले, भीमा, मी स्वतः जातीने साऊबरोबर चर्चा करून उद्या तुला होकार नकार सांगेन. तुझ्यासारख्या वीरांच्या हातात माझी मुलगी देणे मी माझे भाग्य समजतो. असे म्हणतात सारा दरबार टाळ्या वाजू लागला. जनतेचा कौल भीमाच्या बाजूने होता तर. आणि थोड्या वेळात दरबार बरखास्त झाला आणि भीमा सुद्धा तालमीत गेला. पाठमोऱ्या अवस्थेत उभ्या असणाऱ्या खंडेरायाला मिठी मारून भीमा बोलू लागला, खंडोजी, आज केवळ तुमच्यामुळे या भीमाचे स्वप्न पूर्ण होत आहे. माझी गेलेली इज्जत तुम्हीच मला परत मिळवून दिली. कसे आभार मानू तुझे मला समजेना. हे ऐकताच खंडोजीला युद्धाच्या वेळेचा प्रसंग समोर दिसू लागला.
वस्ताद काका घाईने निघून गेले आणि यशवंत माचीची पूर्ववेस मराठ्यांनी जिंकली होती. मराठ्यांची शूरता फक्त खंडोजीलाच माहीत होती, पण काही करून ही गूढ वही सुरक्षित राहावी म्हणून त्यांनी यशवंत माची बाहेरच्या डोंगरातील गुप्त गुहेत ती लपवली आणि पुन्हा यशवंत माचीत आला तर राजे येसाजीराव जखमी असून यशवंत माची हरण्यात जमा होती. खंडोजीने साऊला भेटायला थेट वाडा गाठला व वास्तुस्थिती सांगितली. अश्रूंनी भरलेल्या नेत्रांनी साऊ बोलली, खंडोजीराव, मला माझे राज्य आणि वडिलांचा प्राण गमावून स्वतःचा संसार थाटायचा नाही. एकतर मला तुमच्या तलवारीने मारून टाका, नाहीतर माझ्या वडिलांचे प्राण वाचवा. आणि हुंदका देत ती रडू लागली. तो पोलादी पुरुष साऊच्या प्रेमाने विरघळला आणि तडक तालमीत आला व तालमीतल्या 100-200 पैलवानांना जागे केले व बोलू लागला, अरे मर्दांनो, ज्याच्या जीवावर आज दूध तूप खाऊन पैलवान झालात तो तुमचा धनी तिथे बेशुद्ध पडला आहे. ज्या मातीत कुस्ती खेळला ती माती धोक्यात आहे. भीमासारखा भीमकाय मल्ल इथे असताना राजे येसाजीराव स्वतः युद्ध खेळतात हे बरे नव्हे. चला उचला समशेर आणि गाजवा मर्दुमकीचे तडाखे. जिंकलात तर नाव होईल, हारलात तर अमर व्हाल. भीमा, तू स्वतः नेतृत्व कर आमचे. असे म्हणत ते 100-200 पैलवान चवताळून मराठ्यांच्या फौजेवर तुटून पडले. स्वतः खंडेराय पण होता त्यात. ज्याच्यासोबत तलवार चालवायला शिकला तीच तलवार आपल्या बंधूच्या पोटातून आरपार करताना त्याचे काळीज तुटत होते. पण सावित्रीचा विरह मात्र यापेक्षा जीवघेणा होता, म्हणून तो अख्खे घोडे उचलून फेकू लागला होता. भरल्या नेत्रांनी खंडेरायाला सारे आठवत होते. दिवस उजाडला होता. सकाळची कोवळी सूर्यकिरणे घनदाट धुक्याला जाळत वातावरणात ऊब निर्माण करत होती. सूर्याची कोवळी सूर्यकिरणे सखारामच्या मुखावर पडली आणि त्याला जाग आली. सूर्यनारायणाच्या झिळमित किरणात समोरच खंडोजी बसला होता. जणू सूर्य त्राटक लावले आहे. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येत होते. सखाराम दचकून जागा झाला व त्याच्या साथीदारांना जागे केले. आसपास केवळ माळरान होते. ते जिथे झोपले होते तिथे केवळ सपाट खडक होता. सखाराम व त्याच्या साथीदारांना काहीच समजत नव्हते. रात्री सावित्रीसमोर व शिर्क्यांच्या छावणीत बसून खंडोजी व सावित्रीचा भूतकाळ ऐकत कधी डोळा लागला समजलाच नाही आणि जाग आली ती या पठारावर. आणि समोर खंडोजीला पाहून त्याहून अधिक धक्का बसला. मोठ्या आवाजात सखाराम सूर्याकडे पाहत बसलेल्या खंडोजीला बोलला, तुम्ही कधी उगवला खंडोजीराव? सखारामच्या बोलण्याने भानावर आलेल्या खंडोजीने सावध होत आपल्या अश्रूने डबडबलेले डोळे पुसले व चौघांकडे पाहून बोलू लागला, मी हे काय, तुम्ही उठायच्या अगोदरच इथे येऊन बसलो होतो आणि रात्री अचानक कुठे गायब होता तुम्ही? रात्री आम्ही राजे शिर्क्यांच्या छावणीत होतो आणि आता इथे कसं काय आलो? सखाराम बोलला, अहो रात्री हेरगिरी करावी लागते. मी शिवरायांचा निष्ठावान गुप्तहेर आहे. असतात ना सांगण्यासारखी कामगिरी. तुम्ही गाढ झोपेत होता आणि शिर्क्यांची छावणी इथून दूर गेली. मला भेटले ते सारे. फक्त तुमची झोपमोड करणे त्यांना ठीक वाटले नाही.
सावित्री व मी उद्या भेटणार आहे. त्या अगोदर तुम्हाला वस्ताद काकांच्याकडे घेऊन जातो, म्हणजे तुमचे काम मार्गी लागेल व मी उद्या सावित्रीसह आमच्या मार्गाने निघून जाऊ. खंडोजीच्या स्पष्टीकरणाने मात्र सखारामची शंका दूर झाली. आसपासच्या परिसरात सुद्धा रात्रीच्या छावणीच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या, त्यामुळे शंका तर दूरच झाली. समोरच एक गाठोड्यात खाण्याचे पदार्थ पाहून सखाराम बोलला, हे जेवण तुम्ही आणलं काय खंडोजीराव? नाही, हे सावित्रीने तुमच्यासाठी ठेवले आहे. दोन घास खाऊन घ्या आणि पुढचा प्रवास सुरू करा. जेवणाकडे पाहता चौघांचेही चेहरे खुलले. ते चौघेही भाकरीचा तुकडा मोडून खाऊ लागले. पोटात थोडी भर गेल्यानंतर सखाराम व त्याचे सोबती तरतरीत झाले. मल्हारी, सर्जा, नारायण व सखाराम चौघेही आनंदी होते. खंडोजी बोलला, गड्यानो, आज फक्त एक दिवस. आज मी तुम्हाला वस्ताद काकांच्याकडे सुपूर्द करतो. तुम्ही उद्याच राजर्षी शिवाजीराजांच्या खाजगी विभागात पोचते व्हाल. तुमची समस्या कायमची मिटली जाईल. फक्त रात्र होण्याच्या आधी आपल्याला त्या गुप्त वाटेने जंगलात केवळ मला व काकांना माहीत असलेल्या गुहेत पोचायचे आहे. खंडोजीच्या बोलण्याने चौघे अजून आनंदी झाले. ते पाचही जण चालू लागले. धाडस करून सखाराम बोलला, खंडोजीराव, रात्री सावित्रीबाई साहेब बोलत होत्या, तुम्ही शिवाजीराजांशी गद्दारी केली असे बहिर्जी नायकांचे मत झाले होते. ती कथा ऐकता ऐकता झोप लागली बघा. तुम्हाला राग येणार नसेल तर ती कथा पुढे सांगशील का? एक दीर्घ श्वास घेऊन मल्हारी बोलला, राग? कसला राग गाड्यानो? आता खंडोजीच्या आयुष्यात मानवी रुसवे फुगे उरलाच नाही. आता जगतोय ते केवळ उपकारासाठी. असे बोलून खंडोजी त्याच्या भविष्यकाळ पुन्हा कथन करू लागला. यशवंत माची. राजे यसाजीराव शिर्केंच्या ताळमीत रात्रभर विचारमग्न असलेल्या खंडोजीला काहीच सुचत नव्हते. भीमाला लढायला आपण उद्युक्त करून चूक केली आहे असे त्याला वाटत होते. एकतर स्वराज्याशी हरामखोरी आणि सावित्रीचा विरह या दोन्ही गोष्टी त्याला सतावत होत्या. डोळ्यात पश्चातापाचे अश्रू ओघळत होते. सूर्यराव बेरड आपल्या नेकजात इनामदार कडव्या फौजीला घेऊन यशवंत माची शेजारच्या डोंगरदरीत लपला होता. त्याच्यावर कोणी हल्ला चढवला याचे रहस्य मात्र त्याला उलगडत नव्हते. इकडे बाजिंद व त्याच्या फौजेला सूर्यरावाला शोधून मारल्याशिवाय चैन पडणार नव्हते. एकदा जर का बाजींचे गूढ दुसऱ्या व्यक्तीला समजले तर मात्र 100 वर्षाच्या तपस्येची राख रांगोळी होणार हे मात्र नक्की होते. दुसरीकडे वस्ताद काका मात्र यशवंतमाची उद्याच्या उद्या स्वराज्यात आणण्यासाठी मावळ्यांच्या प्रमुख शिलेदारांची बैठक घेत होते. ते मोठ्या आवेशाने बोलू लागले, गड्यानो, उद्या जर यशवंतमाचीवर भगवा नाही फडकला तर सारे मराठेशाही शेण घालेल तोंडात आपल्या. यशवंत माचीवर हल्ला चढवायला आपली फौज अपुरी आहे, पण जादा कुमक यायला खूप वेळ जाईल. त्यापेक्षा एक युद्धनीती वापरायची आहे. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र.
हाकेच्या अंतरावर सूर्यराव बेरडाची फौज आहे. त्यांचा पण यशवंत माचीबरोबर जुना बदला आहे. याचा फायदा उठवत त्यांना सोबत घेऊया. यशवंत माचीच्या हद्दीत असल्याने जंगलवाटा त्यांना चांगल्याच ठाऊक आहेत. गड्यानो, तयारीला लागा. वस्ताद काकांचा आदेश मिळताच हजार एक मावळ्यांचे पथक क्षणात तयार झाले. केवळ पायी हल्ला चढवायचा असल्याने पायीच यशवंत माचीकडे कूच करावी लागणार होती. वस्ताद काकांनी फौजेचे दोन भाग केले. यशवंत माचीच्या पाठीमागून अर्धी सेना जाऊन रात्रीच्या अंधारात दबा धरून बसेल. इशारतीची खूण मिळताच वाऱ्याच्या वेगाने यशवंत माचीवर मागून हल्ला चढवायचा. उर्वरित सेना घेऊन सूर्यराव बेरडला गाठून मदतीची विनंती करून समोर हल्ला चढवायचा. बस, अशी चोख योजना आखून पुढच्या क्षणात सारी सेना वाटेला लागली. प्रत्येक मावळा शिस्तबद्ध होता. शिस्त हा शिवरायांच्या फौजेचा आत्मा होता. दरम्यान बाजींच्या सेनेने प्रयत्नांची पराकाष्ठा करूनही सूर्यराव सापडत नसल्याने अर्ध्या धारकऱ्यांना चंद्रगडकडे जाण्याची आज्ञा केली व 50-50 धारकरी सोबत घेऊन त्याने सूर्यरावला शोधून काढण्यासाठी आपल्याजवळ असलेल्या बाजींच्या गूढविद्येचा वापर करून माकडे, घारी, गिधाडे, किड्या मुंग्यांना सांकेतिक आवाज काढून बोलवण्याचा निर्णय घेतला. बाजींने एकाग्र ध्यान करून आत्मसात केलेल्या गूढ ज्ञानाने सांकेतिक आवाज आसपासच्या वातावरणात सोडले. कीटक, मुंगी, घार, गिधाड यांच्यापर्यंत त्यांच्या भाषेत बोलून त्यांना आपले कार्य करायला लावणारे गूढ ज्ञान खरोखर विलक्षण होते. बघता बघता जंगलातील अनुरेणू शहारले आणि मुंग्यांनी, घार, गिधाडांनी बाजींच्या भोवताली गर्दी केली. एक विलक्षण हास्य त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. जणू सृष्टीचा एक अशक्य भाग, त्याचे स्वामित्व त्याच्याकडे असावे असे एक प्रकारचे हास्य होते ते. त्याने त्या गूढ व विचित्र आवाजात सभोवतालच्या प्राण्यांना संदेश देणे सुरू केले. सूर्यराव बेरड कुठे लपला आहे, त्याच्याकडे किती लोक आहेत, त्याच्याकडे लवकर जाण्याचा मार्ग काय, त्यांना जिथे आहे तिथे थोपवण्यासाठी मुंग्यांनी हल्ला चढवावा आणि या बदल्यात सर्व प्राण्यांना ताज्या मांसाची मेजवानी मिळेल असेही त्याने सांगून टाकले. त्याच्या त्या आदेशाने सर्व प्राणी त्वरित कामाला लागले व मजल दरमजल करत त्या गुप्त जागेत जिथे सूर्यराव यशवंत माचीवर हल्ला करायचे नियोजन करत होता तिथे पोचते झाले. त्या अगोदरच वस्ताद काकांच्या हेरांनी बातमी आणली की सूर्यराव बेरड कुठे लपला आहे. टाकटोक वस्ताद काका व धारकरी हाती पांढरे निशाण घेऊन सूर्यरावच्या गुप्त जागेत शिंग तुताऱ्या फुंकून सूर्यरावला खून सांगू लागले. शिवरायांची फौज नुकत्याच बाजींच्या आकस्मिक हल्ल्यातून वाचत गुप्त जागेत पुढचे नियोजन करत बसलेल्या सूर्यरावला शिवरायांच्या खुणेची चाहूल लागली व त्याने त्वरित निशान बहादरला पाठवून कोण कुठून कशासाठी आले ही बातमी काढली. बहिर्जी नायकांची खास फौज वस्ताद काकांसह चर्चेसाठी सूर्यराव बेरड यांना भेटायला आली आहे. निरोप मिळाला.
मोठ्या इतमामाने सर्वांचे स्वागत झाले. इकडचे तिकडचे विषय संपवत काकांनी मूळ मुद्द्याला हात घातला. आमच्या 1000 फौजेसोबत जर तुमची 1500ची फौज मिळाली तर यशवंत माची सहज पडणार. उद्या सकाळी हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा माचीवर फडकला तर तुम्हाला त्याचे सरदार नेमू, हा शब्द आहे आमचा. हे ऐकून सूर्यरावाच्या चेहऱ्यावर हास्य उमळले व तो बोलू लागला, काका, मला आपला कौल बिलकुल स्वीकार आहे, पण यशवंत माचीचा पडाव करणे इतकी सोपी गोष्ट नाही. शेकडो चोरवाटा, निष्ठावान पैलवानांची फौज यासह अजून एक खास गोष्ट त्यांच्या ताफ्यात नुकतीच सामील झाली आहे. ती म्हणजे तुमचे गुप्तहेर म्हणून माचीत शिरलेल्या खंडूकडे प्राण्यांचा गूढ आवाज व त्यांना आपल्यासारखे काम करायला लावणारे विलक्षण ज्ञान लिहिलेली वही आहे. आता आधीच बिकट असलेली माची अजून बिकट झाली आहे. हे ऐकताच काकांना खंडूने बोललेले शब्द खरे वाटू लागले. पण ती वही केवळ बहिर्जींना देईन असे त्याचे वचन पण आठवले. ज्या खंडोजीला मी ओळखतो तो प्राण देईन पण वचन तोडणार नव्हता. पण आता काय उरले होते? स्वतःच्या बांधवांच्या खांद्याला खांदा लावून कुस्ती खेळायला, त्यांचे गळे चिरायला ज्याला काही वाटत नव्हते तो स्वराज्याशी हरामखोरी करायला मागे पुढे कसा पाहिल, याची खंत काकांना होती. दीर्घ श्वास घेऊन ते बोलले, सूर्यराव, यावर दुसरा पर्याय काही नाही का? सूर्यराव उत्तरला, यावर पर्याय एकच. माचीच्या हातून कोणी जर गुप्त वाट दाखवली तर माची संपली म्हणून समजा. हे विषय सुरू असताना आभाळात घारी गिधाडांनी गर्दी केली होती. आसपास मुंग्यांची दाटी उडाली होती आणि पुढच्या क्षणी सर्व फौजेवर मुंग्यांची तिखट डंके बसू लागले आणि सर्वच्या सर्व अंग झाडून धावू लागले. एकेकाला 50-50 मुंग्या. सर्वजण ती जागा सोडून धावत पठारी भागात आले व त्या मुंग्यांपासून सुटका करून घेऊ लागले. दुसऱ्या क्षणी घारी गिधाडांनी वस्ताद काका व सूर्यराव यांच्यात झालेली बातचीत सूर्यरावचे ठिकाण बाजींना सांगितले. क्षणात बाजींने सभोवतालच्या धारकऱ्यांना तयारीचे आदेश दिले आणि तो वीरांचा लोढा घेऊन पुन्हा सूर्यरावावर पडणार होता. पण आता अजून एक शत्रू वाढला होता, तो म्हणजे वस्ताद काका. पण असो, बाजींच्या गुप्ततेशिवाय जगात काहीच महत्वाचे नाही. चला रे, तलवार उचलणारे हात धडापासून वेगळे झाले पाहिजेत. त्यांच्यासोबत जगातील साप, विंचू, अजगर, वाघ, सिंह, हत्ती थवेच्या थवे चवताळून बेताल ओरडत किंचाळत धावू लागले. असे वाटत होते की आता यांच्या आडवे जो कोण येईल त्याचे तुकडे पण वाटणीला यायचे नाहीत. इकडे यशवंत माची अजूनही विजयाच्या धुंदीत होती. वास्तविक शत्रू पुन्हा येईल म्हणून योजना करायच्या सोडून भीमा स्वतःच्या लग्नाचे स्वप्न पाहत होता. सकाळी तो राजांना भेटायला गेला होता. समोर राजकुमारी सावित्री पण होती. भीमाला पाहून राजे बोलले, भीमा, तू यशवंत माचीची आबरू मान काळ राखलास.
प्रत्यक्ष शिवाजीराजांच्या सेनेला पराभूत करणे म्हणजे आदिलशाही दरबाराही मानाची गोष्ट आहे. पण तुझी सावित्रीची अट मला मान्य नाही, मला माफ कर. सावित्रीला सूर्यराव बेरडाच्या हल्ल्यातून वाचवणारा खंडेराय हा तिने पती म्हणून स्वीकारला आहे. हे ऐकताच भीमा संतापला. काय खंडेराय? राजे, जीवावर उदार होऊन केवळ साऊसाठी मी लढलो, आजवर फक्त तिच्यासाठी जगलो. नाही, मी लग्न करन तर साऊशी, भलेही मला खंडेरायचा खून करायला का लागू नये. असे बोलून त्याने समशेर उचलली आणि तरातरा तालमीकडे खंडेरायाला गाठून मारायच्या उद्देशाने तो निघाला. जाताना सावित्री फक्त माझी आहे अशा आरोळ्याने सारी माची ताळमीजवळ आली होती. धाडदिशी त्याने ताळमीच्या दरवाजाला लात मारली आणि तो आत गेला. राजे व साऊसोबत हजारो यशवंत माचीचे नागरिक धावत ताळमीजवळ आले होते. आता भीमाला खंडेरायाला जीवे मारणार, ते ताळमीच्या दरवाजातून आत जायला जाणार, इतक्यात त्याच दरवाजातून एकाच वेळी 3-4 पैलवान धाडकन बाहेर फेकले गेले आणि आपल्या प्रचंड हातात भीमाला अंतराळी उचलून खुद्द खंडेराय ताळमीतून बाहेर आला व त्याला सावित्रीच्या पायात आदळून त्याच्या छातीवर पाय ठेवून बोलू लागला. सावित्री, सावित्री तुझी नव्हे, जन्मजन्मी फक्त या खंडेरायची आहे. तिच्यासाठी मी माझ्या देवाला विसरेन एक वेळ. हरामखोर कुत्र्या, असं म्हणत त्याने तलवार त्याच्या छातीवर रोखली. पण त्वरित साऊ पुढे झाली व ती रोखत म्हणाली, नको खंडोजीराव, याला प्राणदान द्या. याने माची वाचून उपकार केले सर्वांवर, याला प्राणदान द्या. राहिली गोष्ट या सावित्रीची, ही साऊ फक्त आणि फक्त तुमचीच राहील. असे म्हणत तिने घट्ट मिठी खंडेरायाला मारली. उपस्थित नागरिकांनी टाळ्या वाजवल्या व त्या विवाहाला जणू अप्रत्यक्ष संमतीच दिली. भीमा व त्याच्या 50-50 साथीदारांना यशवंत माचीच्या फौजेने हाकलून माची बाहेर काढले. साऊ व खंडेराचे लग्न उद्याच सकाळी लावून दिले जाईल असे राजे यशवंतरावांनी जाहीर केले. सारी माची आनंदात होती, पण अपमानाचा सूड घेण्याची तीव्र इच्छा मनी बाळगून भीमा व त्याचे साथीदार माची बाहेर पडले. तर मित्रांनो, काय होणार आहे पुढे? नक्की कोणतं रहस्य येणार आहे आपल्या या बाजींद कथेमध्ये? पुढे नक्की काय होणार आहे हे ऐकण्यासाठी ऐकत राहा बाजींद एक रहस्य कथा आपल्या स्टोरीट्युब मराठी चॅनलवर. आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या स्टोरीट्युब मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.